श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या रविवार आहे आणि उद्या आहे दर्श अमावस्या. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्या तिथीच्या दिवशी स्नानाला, दानाला विशेष महत्त्व असतं. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यावरचा एक प्रॉपर व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओ आवर्जून चेक करा. आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला नारळाचा एक उपाय करायचा आहे. बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घराचं, आपल्या पतीचं, आपल्या मुलांचं कल्याण व्हावं यासाठी आपल्याला आजचा हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर बघा, तुम्हाला या उपायासाठी एक नारळ लागणार आहे. आता नारळ हे तुमच्याकडे ऑलरेडी जर तुम्ही यूज केलेलं, म्हणजे जर आपल्याकडे बघा याचे नारळ असतात, कलशाचे, मंगल कलशाचे जे नारळ असतात, तर ते ऑलरेडी तुमच्याकडे जर यूज केलेलं नारळ असेल तर ते तुम्हाला घ्यायचं नाही आहे. तुम्हाला विकत एक छानसं नारळ तुम्हाला घेऊन यायचं आहे. त्यानंतर हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी, तर संध्याकाळी तुम्ही पाच नंतर कधी हा जो उपाय आहे तो करू शकता. कशासाठी आपण हा उपाय करतोय बघा, घरामध्ये ज्या सतत कटकटी, भांडण, वादविवाद होत असतात, घराला कोणाची तरी नजर लागलेली असते, पितृदोष असतात, वास्तुदोष असतात, तर हे सर्व जे दोष असतात ना, हे निवारणासाठी आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तो करायचा आहे. तर आता या उपायासाठी तुम्हाला थोडेसे कापूरसुद्धा लागणार आहे. कापूर हा भीमसेन असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपल्याकडे जो साधा कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल. त्यानंतर हा जो उपाय आहे तो तो तुम्हाला मुख्य दरवाजावरती करायचा आहे. तर आता काय करायचं आहे बघा, एक नारळ घ्यायचा आहे, नारळावरती कापूर ठेवायचा आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हा जो नारळ आहे तर तो आपला जो मुख्य दरवाजा आहे ना, तर तिथे उभं राहून पाच वेळेस आपल्या मुख्य दरवाजावरनं आपल्याला ओवाळायचं आहे. याला काय म्हणतात तर कर्पूर होम असं म्हणत असतात. आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचं आहे. माझ्या घरातली जी काही इडापिडा, दारिद्र्य, दुःख, अडचणी, दोष जे काही आहेत ना, तर ते दूर झालेले आहे आणि माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो नारळाचा उपाय आहे तो करायचा आहे. याने जीवनातले सर्व त्रास, दुःख, अडचणी, कटकटी, भांडण, वादविवाद, घरातले असणारी नकारात्मकता सर्व नष्ट होते आणि हा काप जो नारळ आहे तर तो आपल्याला परत घरामध्ये यूज करता येणार नाही. आता प्रत्येक अमावस्येला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता उद्यापासून जर तुम्ही हा कर्पूर होम चालू केला तर बरोबर पाच ते सात अमावस्या तुम्हाला हा जो उपाय आहे तो करावा लागेल. हाच नारळ परत तुम्ही वापरू शकता, म्हणजे पुढच्या अमावस्येच्या वेळेस तुम्ही हाच नारळ परत सुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला वापरायचं असेल, तुम्हाला वाटलं की आपण नवीन घ्यायचं आहे तर नवीन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पहिला नारळ तुम्ही निर्माल्यात टाकून द्यायचा आहे आणि परत नवीन घेऊ शकता. जर नवीन नसेल घ्यायचं तर हाच नारळ जपून ठेवायचा आहे, सांभाळून ठेवायचा आणि पाच किंवा सात अमावस्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. याने खूप खरंच छान अनुभव तुम्हाला येईल. घरातल्या ज्या काही कटकटी, भांडण, वादविवाद, दोष, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होईल आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होईल. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.